पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एक दसरा मेळावा घेणार का, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा गोपीनाथ मुंडे यांच्या अथक प्रयत्नाने भगवान गडावर दसरा मेळाव्याची परंपरा सुरू झाली. कुठेतरी खूप मोठा जनसमुदाय किंवा खूप मोठा वंजारी समाज या भगवान गडाला मानणारा आहे आणि खूप मोठा जनसमुदाय गोपीनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली या भगवान गडावर जमायला सुरुवात झाली. राजकीय व सामाजिक वाटचाल भविष्यात या समाजाची कशी असेल, या दिवशी सर्व समुदाय जमायचा आणि सीमोल्लंघन करायचा. गोपीनाथ मुंडे त्यांना मार्गदर्शन करायचे. गोपीनाथ मुंडे हयात असताना नक्कीच भव्य दिव्य असा दसरा मेळावा या ठिकाणी व्हायचा. गोपीनाथ मुंडे गेल्यानंतर कुठेतरी पंकजा मुंडे यांना या ठिकाणी दसरा मेळावा घेण्यास काही लोकांनी विरोध केला. राजकीय भाषणं करण्याससुद्धा काही लोकांनी विरोध केला. त्यामुळे पंकजा मुंडे यांनी भगवान गडाला पर्याय म्हणून सावरगाव घाट येथे भगवान भक्तीगड स्थापन केला आणि तेव्हापासून भगवान भक्तीगडावर या दसरा मेळाव्याच्या दिवशी खूप मोठा वंजारी समाज पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली, पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात जमतो आणि खूप मोठा भव्यदिव्य असा कार्यक्रम पंकजा मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली भगवान भक्तीगडावर होत असतो. नक्कीच पंकजा मुंडे सामाजिक आणि राजकीय वाटचाल वंजारी समाजाची कशी असेल या माध्यमातून सांगत असतात आणि सीमोल्लंघन या दिवशी करत असतात. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं सख्ख जा सख्य झाल्यानंतर कुठेतरी येणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये पंकजा मुंडे यांच्या नेतृत्वात जो दसरा मेळावा होतो त्याला धनंजय मुंडे उपस्थित राहणार का? कारण धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वात भगवान गडावर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने दसरा मेळावा साजरा केला जायचा. तिथे कुठेतरी कीर्तनाचा कोणतंही राजकीय भाषण या ठिकाणी व्हायचं नाही. कुठेतरी समाज उपयोगी कार्यक्रम आणि कीर्तन भजनाच्या टाळमृदुंगाच्या जयघोषात या ठिकाणचा दसरा मेळावा संपन्न व्हायचा, परंतु मनोज जरांगे यांनी नारायणगडावर मराठ्यांचा दसरा मेळावा घेण्याचं घोषित केलं आणि कुठेतरी मनोज जरांगे हे आपलं नारायणगडावरच्या जो काही दसरा मेळावा होणार आहे त्याच्या माध्यमातून मराठा समाजाचं शक्ती प्रदर्शन दाखवणार आहेत. कुठेतरी वंजारी समाजा समाजाचं शक्ती प्रदर्शन येणाऱ्या दसरा मेळाव्यात भगवान भक्तीगडावर दोघे बहीण भाऊ एकत्र येऊन ओबीसी समाजाचं शक्ती प्रदर्शन दाखवतील का, हे येणाऱ्या काही दिवसात कळणार आहे. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे एका व्यासपीठावर येऊन आपला जो काही दसरा मेळावा आहे तो साजरा करतील का, हे सुद्धा येणाऱ्या काही दिवसात कळणार आहे. नक्कीच ते एका व्यासपीठावर येतील असे बरेच सामाजिक राजकीय विश्लेषक बोलत आहेत. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी एकत्र येऊन दसरा मेळावा सादर करावा? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला.